खरंच अजून काँग्रेस व राष्ट्रवादी शरद पवार गटामधील दिग्गज नेते भाजपशी युती करतील का? खरंच असं झाले तर या पक्षबदलीमुळे त्यांच्या मूळ पक्षावर मोठा परिणाम होईल. नेमके हे प्रकरण काय आहे? एवढे नेते आपला मूळ पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जात का आहेत? याची कारणे काय आहेत ते आज आपण पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या देशासह राज्यात निवडणुकांची तयारी चालू आहे. त्यातच अनेक दिग्गज नेते आपला मूळ पक्ष सोडून सत्तेत असणाऱ्या पक्षासोबत हातमिळवणी करत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील बंड असो वा त्यानंतर अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादीतील आमदारांना घेऊन भाजपशी युती करणे हा एक महाराष्ट्रातील राजकारणाला वेगळे वळण देणारे ठरले आहे. पण काही केल्या काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी यांच्यातील दिग्गज नेत्यांची पक्षबदली अजून चालूच आहे. त्यामुळे वातावरण अजून जास्त चिघळत जात आहे. त्यामध्येच अमोल मिटकरी यांच्या विधानामुळे राजकीय क्षेत्रात चर्चेस उधाण आले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात आणखी एक राजकीय भूकंप होईल. त्यामध्ये काँग्रेस आणि शरद पवार गटातील आमदार मोठ्या प्रमाणात फुटतील असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी केला आहे. जर अमोल मिटकरी यांचे विधान खरे ठरले तर महाराष्ट्राच्या राजकारणास एक वेगळे वळण मिळू शकते हे मात्र खरे आहे. सध्या महाराष्ट्रात निवडणुकीचे वातावरण जोरात आहे. त्यातच गेल्या काही दिवसामध्ये काँग्रेसच्या मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी आणि अशोक चव्हाण या बड्या नेत्यांचे पक्षांतर केले होते. यामुळे काँग्रेस पक्षात खळबळ माजली आहेच. त्यातच येत्या काही दिवसांमध्ये महाविकास आघाडीच्या गोटात यापेक्षा मोठा भूकंप होऊ शकतो असे मिटकरी यांनी सांगितले. त्यातच अनेक चर्चेस उधाण आले आहे ते म्हणजे शरद पवारांच्या जवळचा एक बडा नेता भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा सर्वत्र होत आहे. शरद पवार यांच्या जवळचा मानला जाणारा बडा नेता लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचीही चर्चा रंगली आहे. या चर्चेचे रोख जयंत पाटील यांच्या दिशेने असल्याचे सांगितले जाते. जयंत पाटील आणि त्यांचा मुलगा भाजप नेत्यांच्या संपर्कात असून लवकर ते पक्षांतर करतील अशी कुजबूज राजकीय वर्तुळात सुरू आहे. अमोल मिटकरी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना एक खळबळजनक माहिती दिली आहे. काँग्रेस आणि शरद पवार गटाचे काही आमदार राष्ट्रवादीच्या नेतृत्वाच्या संपर्कात आहेत. काही आमदारांनी अजित पवारांची भेटही घेतली आहे. यामध्ये काँग्रेसच्या सात तर शरद पवार गटाच्या पाच आमदारांचा समावेश असल्याचे मिटकरी यांनी सांगितले. तसेच आगामी निवडणुकीत महाविकास आघाडीने राष्ट्रवादी काँग्रेसविरोधात कोणताही उमेदवार रिंगणात उतरवावा, पण त्याचा फायदा होणार नाही. अनिल तटकरे येऊ देत किंवा कोणी युगेंद्र जोगेंद्र येऊ दे, आम्हाला फरक पडत नाही असे अमोल मिटकरी यांनी सांगितले आहे. शरद पवार गटाबरोबरच काँग्रेसचे आमदार फुटण्याचीही मोठ्या प्रमाणात भीती आहे. काही दिवसापूर्वी अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. काँग्रेसच्या अनेक आमदारांनी त्यांना संपर्क करून पाठिंबा दर्शवल्याची माहिती आहे. अशोक चव्हाण यांच्या निर्णयामुळे काँग्रेसमधील अनेक नाराज आमदारांना भाजपची दारे खुली झाल्याचे बोलले जाते. त्यामुळे लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसचे आणखी दहा ते अकरा आमदार फुटू शकतात अशी शक्यता वर्तवली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.